पण एक सोपा नामस्मरण जे मी करतोय ते लोकांसाठी, किंवा ओम नमो लक्ष्मी नारायणाय. तर माझी पद्धत कशी आहे ती तुम्हाला सांगतो आणि शिकवतो. तर ही बॉडी आतमध्ये आहे, ती मंत्र किंवा म्हणताना मी देवाला काय सांगतोय की ही जी बॉडी आहे ती तुझी आहे, तुम्ही आतमध्ये राहा. प्रत्येक जो सेल्स आहे माझा तो तुझा आहे, त्याच्यामध्ये तू राहा. आणि त्या सेल्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, अनकम्फर्टेबल वाटत असेल, म्हणजे त्या सेल्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ते तुला कळणार आहे. त्याला स्कॅन कर, पूर्ण बॉडी आतमध्ये सेल्समध्ये स्कॅन कर, त्या सर्व सेल्समध्ये तुझा वास कर आणि आतमध्ये कुठल्या सेल्सला प्रॉब्लेम असेल तर तुला कळणार आहे, तर ते तू ठीक कर. मी फक्त तुझं नामस्मरण करणार आहे. हे सांगून नंतर नामस्मरण करतो. आणि नामस्मरण करताना काय करायचं? ओम नमो लक्ष्मी म्हणताना ओम नमो लक्ष्मी, जेव्हा ब्रिदिंग करतो तेव्हा ओम नमो लक्ष्मी म्हणायचं, कारण लक्ष्मी ताकद देणार आहे, एनर्जी देणार आहे आतमधून. आणि नारायणाय किंवा सोडताना नारायणाय म्हणायचं. पूर्ण रिलॅक्स, व्हेरी व्हेरी रिलॅक्स मोडमध्ये झोपणारा कंटिन्युअस चालू ठेवा. ओम नमो लक्ष्मी आतमध्ये घेताना आणि नारायणाय.